नमस्कार. हॉटेलमध्ये गेल्यानंतर सर्रास मागवली जाणारी भाजी म्हणजे मिक्स व्हेज. आता तुम्ही म्हणाल, रेस्टॉरंट स्टाईल भाजीची चव घरातील भाजीला कशी बरं येणार? परंतु मी दाखवल्याप्रमाणे एकदा तुम्ही ही mix veg bhaji केली की फुल्ली रेस्टॉरंट स्टाईल होणार, ह्याची मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देते. आणि बाहेरून काही साहित्य आणण्याची जास्त गरज देखील नाही, कारण की घरातील उपलब्ध साहित्यामध्येच ही भाजी तयार होते. ही mix veg bhaji तुम्हाला आवडली ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. बाउलवरती अशा प्रकारची चाळण ठेवून त्यामध्ये एक वाटी कमी आंबट असलेले आणि ताजे दही घालून आपण दह्यातील पाणी पूर्णपणे नितळून घेऊयात. दही नितळेपर्यंत खलबत्त्यामध्ये अर्धा इंच दालचिनी, दोन लवंग, एक हिरवी वेलची, एक मोठी वेलची आणि दोन मिरे टाकून छान ओबडधोबड असे हे वाटून घेऊयात. आता वाटण्यापूर्वी हे खडे मसाले भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. अशा प्रकारे ताजे खडे मसाले टाकल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर दुसऱ्या बाजूला आपण लगेच वाटण तयार करूयात. तर वाटण्यासाठी दोन मध्यम आकाराची लाल बुंद टमॅटो, आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, दोन सुक्या मिरचीचे तुकडे, एक इंच आलं, साधारणपणे आठ ते दहा काजू. काजू हलकेसे दहा मिनटं मी कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून पाणी न घालता अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेले आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. काजू भिजवून घेतल्यामुळे छान वाटणामध्ये ते बारीक होतात, त्यामुळे थोडा वेळ तर ते भिजवूनच घ्यावे. पाण्याला छान कड आल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराच्या बटाट्याचे मोठे केलेले तुकडे, साधारणपणे अर्धा कप हिरवा मटार. फ्रोझन मटार वापरणार असाल तर तो अजिबात शिजवून घेण्याची आवश्यकता नाही, तसाच टाकला तरीही चालतो. एका गाजराचे तुकडे आणि एक कप फ्लावरचे तुकडे घालून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून आपण मध्यम आचेवरती फक्त पन्नासच टक्के या भाज्या सर्व शिजवून घेऊयात. पन्नास टक्के भाज्या सर्व शिजल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे नितळून घेऊन आता मी त्यातला हिरवा मटार सोडून बाकीचे सर्व भाज्या दोन चमचे तेलावरती छान मध्यम आचेवरती परतून घेणार आहे. मटार हा तेलामध्ये टाकला की तडतड उडाला जातो, त्यामुळे मटार अजिबात तुम्हाला भाजून घेण्याची आवश्यकता नाही. बटाटा, गाजर आणि फ्लावरचे तुकडे आपण मध्यम आचेवरती हलकासा रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या तेलामध्ये परतून घेतल्यामुळे भाजीला छान क्रंचपणा येतो. आता ह्या सर्व भाज्या आपण काढून घेऊयात.
आता त्याच पॅनमध्ये साधारणपणे एक चमचा तेलावरती आपण अशा प्रकारे कांद्याच्या पाकळ्या, एका शिमला मिरचीचे तुकडे टाकून ते देखील हलकेसे परतून घेऊयात. खूप जास्त परतून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही, हलकासे असा डाग यायला लागला की काढून घ्यावेत. आता कांदा आणि शिमला मिरची छान परतून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये साधारणपणे एक मोठा चमचा तेल घालून त्यामध्ये मी शंभर ग्रॅम पनीर घालून घेतलेले आहे. आता पनीरला सर्व बाजूने हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. आता mix veg bhaji करण्यासाठी मी ज्या भाज्या वापरल्यात ना ते तुमच्या आवडीनुसार त्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जी भाजी जास्त आवडते ना त्याचं प्रमाण जास्त करून, जी आवडत नाही ना त्याचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. पनीर छान भाजून झाल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता सुरुवातीला आपण जे नितळायला दही ठेवलेलं होतं ना ते नितळून झाल्यानंतर त्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात प्रथम दह्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला, साधारणपणे दीड चमचा लाल तिखट. आता लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. किचन किंग मसाला नसेल ना तर धने जिरे पावडर आणि तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. आता दह्यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण लगेच भाजी करायला घेऊयात. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे दोन पळी तेल घालून घेऊयात. रेस्टॉरंटमध्ये भाजीमध्ये अवश्य बटर वापरलं जातं, म्हणून त्यामध्ये मी साधारणपणे एक मोठा चमचा बटर घालून घेतलेले आहे. बटर छान तेलामध्ये मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा आपण जिरे घालूयात. जिरे छान फुलल्यानंतर जे खडे मसाले आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले होते ना ते देखील घालून हलकेसे परतून घेऊयात. मसाले लगेच करपले जातात, त्यामुळे मंदच गॅसवरती हलकेसे परतून घ्यावे. त्यानंतर साधारणपणे अर्धा बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील ह्या ठिकाणी मी लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये सुरुवातीला जे केलेलं वाटण होतं ना ते घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. वाटणामध्ये सुकी मिरची घातल्यामुळे वाटणाला खूप छान कलर येतो. आता वाटण करताना आपण हे जिन्नस काही भाजून नव्हते घेतलेले, म्हणून आपण छान तेल सुटेपर्यंत हे वाटण छानपैकी भाजून घेऊयात. छान तेल सुटेपर्यंत वाटण भाजून झाल्यानंतर दह्यामध्ये आपण जे सर्व मसाले मिक्स करून ठेवलेलं होतं ना ते घालून घेऊयात. आता मिक्स करून आपण मंदच गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत हे देखील परतून घेणार आहोत. ज्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये भाजीला कलर येतो ना पहा, त्याचप्रमाणे ग्रेव्हीला कलर आलेला दिसत आहे ना. आता ग्रेव्ही कितपत पातळ आणि घट्ट हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यावे. गरम पाणी ओतल्यामुळे भाजीला तरी खूप सुंदर अशी येते. तर साधारणपणे मी ह्या ग्रेव्हीमध्ये एक कप गरम पाणी घालून घेतलेले आहे.
आता व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपण मध्यम आचेवरती ग्रेव्हीला छानपैकी उकळी काढून घेऊयात. कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये भाजीमध्ये थोडंसं तरी साखर टाकलीच जाते, म्हणून आपण देखील साधारणपणे एक चमचा साखर घालून घेणार आहोत. त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. ग्रेव्हीला पहा तरी आणि उकळी देखील खूप सुंदर अशी आलेली आहे ना. आता त्यामध्ये आपण ज्या भाजून घेतलेल्या भाज्या आहेत ना त्या घालून घेऊयात. सर्व मिक्स भाज्या घातल्यामुळे भाजी दिसायला छान कलरफुल अशी दिसते. आता सर्व भाज्या घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मध्यमच आचेवरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपण छानपैकी या ग्रेव्हीमध्ये भाज्या शिजवून घेणार आहोत. तर बारा मिनिटांनंतर पहा किती छानपैकी या भाजीला तर्री आलेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. कोणत्याही फूड कलरचा वापर न करता रंग तर पहा किती सुरेख असा आलेला आहे. आता रेस्टॉरंटमधील सर्व भाज्यामध्ये कसुरी मेथी टाकलीच जाते, म्हणून आपण देखील हातावरती चोळून साधारणपणे अर्धा चमचा त्यामध्ये कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. भाजी छान क्रीमी होण्यासाठी त्यामध्ये घरातील दुधावरची मलई छानपणे फेटून घेऊन मी त्यामध्ये घालून घेणार आहे. त्यामुळे भाजीला टेस्ट खूप सुंदर अशी येते. आता क्रीम घालून झाल्यानंतर आपण साधारणपणे एक चमचा त्यामध्ये बटर घालून घेऊयात. त्यामुळे अजूनच ही भाजी खूप शाही अशी होईल. तर तुम्ही देखील fully restaurant style mix veg sabji करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नान, तंदुरी रोटी आणि चपातीबरोबर तर ही भाजी खूप सुंदर अशी लागते. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.